भटकताना जसं मला आपण पुस्तक वाचतो तशी माणसं पण वाचायची सवय होती. म्हणजे वेगवेगळ्या परिस्थितीतली, अगदी सापुत्र्यापासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत इतके विविध प्रांत हे बघितले आपण, प्रदेश बघितलेला आहे. त्या प्रत्येक प्रदेशातल्या माणसाचं राहणं, खाणं, वागणं, बोलणं हे सगळं वेगवेगळ्या प्रकारचं असतं ते. आणि ते मला जास्त आवडतं जास्त. म्हणजे मी तसा इतिहासात रमणारा माणूस नाही, पण माणसात रमणारा माणूस आहे. मग ते माणसं वाचायला मला जास्त आवडतात. त्यातून मग ते थोडं थोडं असं मनात पाझरत गेलं ते कुठेतरी, आणि ते कधी ना कधीतरी बाहेर येणं स्वाभाविक होतं. ते आलं ते साधारण 75 ते 80च्या दरम्यान माझ्या लेखनाची, कथा लेखनाची सुरुवात झाली होती. त्यावेळेला मी फक्त एक हौशी लेखक म्हणून असंच होतो ते. त्यावेळेला माणूस म्हणजे माणूस हे त्यावेळेचं साप्ताहिक होतं. त्या साप्ताहिकात माझ्या काही कथा प्रसिद्ध झाल्या होत्या आणि त्या आवडल्या होत्या लोकांना. पण त्या कंटिन्यू कराव्यात असं मला वाटण्याआधीच मला भ्रमंतीचा छंद लागला आणि मग ते भ्रमंतीच्या छंदामुळे बाकी सगळं मागं पडत गेलं ते. मग मी लेखनापेक्षा फिरण्यात आणि माणसात जास्त रमत गेलो. लेखनाकडं उशिरा वळण्याचं कारण थोडा आळसही आहेच, लिहिण्याचा आळस वाटायचं आणि पण वाचनाचा मात्र कधी आळस वाटला नाही. पण असं वाटलं की चला आपल्याला लिहिता येतं आहे तर आपण बघूया एकदा प्रयत्न करून. मग साप्ताहिक सकाळच्या कथा स्पर्धातून मी काही कथा लिहिल्या आणि लिहायला लागल्यानंतर मला दुसऱ्याच वर्षी पहिलं पारितोषिक मिळालं होतं त्यांचं. ती कथा होती माऊलीचा मळा म्हणून.
अच्छा.
ती अंत्राळी या कथासंग्रहात आहे. आणि त्याच्यानंतर मग मात्र विश्वास आला की आपण लिहू शकतो बऱ्यापैकी.
बरं.
मग मी लिहित राहिलो. ते प्रत्येक वेळेला प्रसिद्ध झालंच असं नाही, पण ज्या ज्या वेळेला प्रसिद्ध झालं त्याच्यानंतरच्या सलग 4 वर्षाच्या साप्ताहिक सकाळच्या कथास्पर्धेत मला बक्षीस मिळत होतं. मग त्यातनं आत्मविश्वास खूप वाढला, लिहावंसं वाटायला लागलं आणि मीनवाईल थोडंसं भटकंती कमी कमी होत चालली होती. मग भटकंती नाही तर निदान लेखन तरी हे एक विरंगुळा म्हणून किंवा माणसं वाचण्याचं साधन म्हणून, ती कागदावर उतरवण्याचं साधन म्हणून मी लिहायला लागलो. म्हणजे.